ती भर, साखर भर, साखर भर, साखर भर. हाय हाय करू नको, साखर भर. सांडलीस ती सगळी. व्यवस्थित भर, व्यवस्थित. टाकायची नाही परत खाली. व्यवस्थित भर. हां, असं हात झटक. हां हां हां, आता इथली घे, घे. सांडलीस सगळी, घे. हां, चांगलं काम करते. हां, भर सगळी साखर भर, भर सगळी भरायची. हं? भर. हां हां, भर अजून. भर भर भर. पाठीशी भर.
आलो मी पाठीमागं.
ही अशी साखर सांडवली छकुलीने. इथे तुम्ही बघितलंच असेल संस्कृतीने कशी साखर सांडली आहे आणि ती सर्व भरून भरती आता तिच्या तिच्याच हाताने. तर बघा कशी भरती आहे साखर.
त्यातली काढू नको, त्यातली त्यातच ठेव, ही भर. त्यातली काढू नको. त्यातली काढू नको म्हणताना ठेव.